नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. बदलापूर प्रकरणातील आरोपी akshay shinde चा encounter झालेला आहे. तळोजातून बदलापूरला जाताना नेमकं काय घडलं याविषयी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी akshay shinde याने स्वतःवर गोळी झाडून घेतल्याची बातमी समोर आली आहे. या गोळीबारात akshay shinde चा मृत्यू झाला असून एक पोलीस जखमी झाल्याची देखील माहिती मिळत आहे. आज पहाटे ही घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. अक्षयने पोलिसांची बंदूक हिसकावून घेऊन हा प्रकार केल्याचं सांगितलं जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनीच त्याचा encounter केल्याने अक्षयचा मृत्यू झाल्याचं देखील सांगितलं जात आहे, अशी माहिती मिळालेली आहे. ही घटना ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे. akshay shinde याची बदलापूर बलात्कार प्रकरणात चौकशी सुरू आहे. एस आय टी कडून त्याची चौकशी सुरू आहे. त्याला कोठडीही देण्यात आली होती. त्यामुळे त्याला तळोजा तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. मात्र आणखी एका गुन्ह्यात त्याला ताब्यात घेण्यासाठी बदलापूर पोलीस आज तळोजा येथे आले होते. सकाळी साडेपाच वाजता पोलीस तळोजा कारागृहात पोहोचले होते. अक्षयचा ताबा घेऊन त्याला बदलापूरकडे नेत असताना ठाण्याच्या हद्दीत अक्षयने पोलिसांच्या हातून बंदूक हिसकावून पोलिसांवर गोळीबार केला. त्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर सेल्फ डिफेन्ससाठी गोळीबार केला. त्यात त्याचा मृत्यू झाला आहे. मात्र पोलिसांनी या वृत्ताला अद्याप दुजोरा दिलेला नाही. या झटापटीत एका पोलिसालाही गोळी लागल्याने हा पोलीस अधिकारी जखमी झाला आहे. दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पोलिसांची प्रकृती गंभीर आहे. अक्षयने व्हॅनमध्येच पोलिसांवर गोळीबार केला. त्याने तीन राऊंड फायर केलं, त्यामुळे तो गंभीर जखमी झाला. त्याने पोलिसांच्या पायांवर गोळीबार केला, त्यामुळे स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला. त्यात त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. काही पोलीस अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. कळवा रुग्णालयात त्याचा मृत्यू झाल्याचंही सांगितलं जात आहे. दरम्यान अक्षयचा encounter करण्यात आल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. अक्षयने स्वतःवर गोळी झाडली की आणखी काही दुसरं झालं, त्याला कोणी गोळी घातली की आणखी काही झालं, याची सीबीआय कडून चौकशी केली पाहिजे अशी मागणी ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. तर या प्रकरणाचे धागेदोरे आर एस एस पर्यंत गेले आहेत. या प्रकरणातील आरोपी फरार आहे, त्यामुळे पुरावे नष्ट करण्याचा हा प्रकार तर नाही ना, असा संशय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला आहे. मात्र आपण कोणत्याही निष्कर्षापर्यंत येणार नसल्याचं देखील वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. तरीही यासंबंधी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा.